आत्ताचं नुकतेच दहावी आणि बारावीचे महाराष्ट्र स्टेट बोर्डाचे रिझल्ट लागलेले आहेत सी बी एसईचे रि रिझल्ट लागलेले आहेत जे अनेक बोर्ड आहेत त्यांचे सर्वांचे रिझल्ट आता लागून झालेले आहेत आणि दहावी आणि बारावीच्या मुलांचे जे ॲडमिशन असतात ते चालू झालेले आहेत आपल्याला माहीत आहे ॲडमिशनसाठी त्यांना काही सर्टिफिकेटची गरज असते ती ऑन दी स्पॉट त्यांना द्यावी लागतात आणि त्याशिवाय त्यांचं ॲडमिशन होत नाही त्यामुळे तो त्रास त्यांचा वाचावा म्हणून आज आमच्या मोने शाखेच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी अंकुश जोगदान असतील रोहन खोट असतील अजून राम साहेब असतील नाना काटकर असतील आणि सर्वच आमचे विजय आहे तर ह्या सर्वांनी विचार केला की बाबा ह्या विद्यार्थ्यांना एवढ्या लांबून तहसीलदार ऑफिसला जाणं जमणार नाही आणि गेले तरी तिथे एक एक डॉक्युमेंटसाठी चार चार पाच पाच तास उभं राहणं परत दुसऱ्या दिवशीसाठी माहिती घेण्यासाठी जाणं की आमचं झालं आहे का नाही नसल झालं तर पुन्हा जाणं हे असे चक्र तिथे माराव्या लागतात आपल्या कारण ते कामसुद्धा लवकर होण्यासारखं नसतं आता ते डाउनलोड करतात त्याच्यानंतर तहसीलदार पासून सर्वांच्या सहाय्य असतात त्याच्यानंतर ते होतं त्यामुळे त्याच्यामध्ये काही दिवस जातात मग त्या विद्यार्थ्यांचा तो त्रास वाचावा म्हणून आपण शिवसेना मोने शाखेच्या वतीने आपण आज इथे ते एक दिवशी दाखले वाटपत्र शिबीर आपण इथं लावलेलं आहे आणि तुम्ही बघत आहात चांगला प्रतिसाद लोकांचा आहे ते हेच कारणासाठी की कि लोक किंवा विद्यार्थी हे तिथे फेऱ्या मारायला कंटाळतात त्यामुळे आज हा सगळीकडे जे तुम्हाला लोकं दिसतात ते त्यामुळे दिसतात आणि या अशा प्रकारे चांगला उपक्रम या शाखेने राबवल्याबद्दल मी सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांचे शिवसैनिकांचे महिला आघाडी युवासेने सर्वांचे आभार मानतो कारण आपलं शिवसेनेचं हेच ब्रिजवाक्य आहे की ऐंशी टक्के समाजसेवा वीस टक्के राजकारण आणि अशा पद्धतीने लोकांची कामं करायचे असतात हे काम आज मोने शाखा करत आहे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपली मोने मध्यवर्ती शाखा व तहसीलदार कल्याण यांच्यामार्फत आयोजित सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि येथील सर्व पंचकोशीतील सर्व जे आमचे अकरा नंबर वार्ड बारा नंबर तेरा नंबर चौदा नंबर या परिसरातील विद्यार्थ्यांना सुखसोयी देण्यासाठी दरवर्षी हा शिबिर आयोजित करण्यात येतो या शिबिरामध्ये उत्पन्नाचा दाखला या व्यतिरिक्त जे जे दाखले आहेत त्यांच्यासाठी हा मोने नगरीमध्ये आपल्या पाटील बालमिंद विद्यामंदिर शाळेमध्ये हा शिबिर आयोजित केलेला आहे आतापर्यंत मी बघतो चार पाचशे विद्यार्थ्यांनी याचा इथे लाभ घेतलेला आहे याचं एकच मुख्य कारण म्हणजे आपण आपण बघतो की प्रत्येक विद्यार्थ्याला त्यांच्या पालकाला अकरावी म पालकांना त्यांच्या विद्यार्थ्यांचा अकरावीचं ॲडमिशन असो त्याच्या पुढे पण डिग्रीचा ॲग ॲडमिशन असो यासाठी विविध प्रकारचे दाखले लागत असतात जे कॉलेज महाविद्यालय डिग्री कॉलेज येथे जमा करायचे असतात त्यासाठी सर्व पालकांना कल्याण तहसीलदार येथे वेलोवेली जाऊन फेरपटका मारायला लागत असे लाईनीमध्ये लागायला लागत असे परंतु याच्यामधून कल्याणला न जाता आपल्या या मुने मध्यवर्ती शाखा आयोजित इथे हा शिबिर आयोजित केलेला आहे आणि ह्यामार्फत इथे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाही याचाच एक उद्दिष्ट साधून हा शिबिर इथे आयोजित केलेला आहे शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व तहसीलदार कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी आज शा दाखले वाटपाचा शिबिर आयोजित केला आहे मोहन्यापासून कल्याण हा एक दहा किलोमीटरचा अंतर आहे हा दहा किलोमीटरचा अंतर प्रत्येक नागरिकाला एक शंभर रुपयाची कात्री बसते प्रवासामध्ये आणि वेळ ही त्यांचा तीन ते चार तासाचा वेळ जातो आणि ता, दाखले शक्यतो कधी कधी चार पाच दिवस उशिरा होतात पण या ठिकाणी असं न होता तहसीलदार त तलाठी स्वतः उपस्थित राहून व इथं या लोकांना एक दिवसामध्ये या दाखल्यासोयी उपलब्ध होणार आहे दहावी आणि बारावीची आताच परीक्षा होऊन गेलेले आहेत आणि विद्यार्थ्यांची भरपूर गैरसोय या ठिकाणी होत आहे याचा या अनुषंगाने मोने शाखेतर्फे आम्ही या शिबिराचं आयोजन केलं आहे त्यात ज्येष्ठ नागरिकांचाही या ठिकाणी सहभाग आहे ज्येष्ठ नागरिकांचाही दाखल्याचं या ठिकाणी आयोजित केलेला आहे